मी आणि विहान चाललोय आता स्टेशनला, म्हणजे कणकवलीला आपल्या. तो म्हणजे मुंबई गोवा हायवे. मित्रांनो, ही बघा बस गेली ना. हे ऐकर कशी सरप्राईज. नमस्कार मंडळी, मी दीपेश mithbavkar तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आणि विहान चाललोय आता स्टेशनला, म्हणजे कणकवलीला आपल्या, कारण भाऊ बहीण येत आहेत, त्यांना आणायचं आहे. कारण नंतर संध्याकाळी बसचा प्रवास म्हणजे खूप उशिराचा होतो. तो गाडी घेऊन गेला तर कसं त्यांना लवकर घरी आणता येईल. आणि सोबत भाची पण आहे लहान, तर ती कंटाळली आहे प्रवासाला. तर दादा बोलला ये गाडी घेऊन, तर विहान आणि मी चाललोय. तर तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट गाडीमध्ये. तर मित्रांनो, आपण आता ना मुणग्याच्या पुढे पोहोचलो. तर आपल्या घरापासून साधारण पन्नास एक किलोमीटर आहे कणकवली स्टेशनचं अंतर. तर इथून साधारण एक किंवा एक सव्वा तास लागेल आपल्याला. तर दादाला म्हणजेच विहानच्या मोठ्या पप्पांना, मोठ्या मम्मीला, आतूला आणि दिदाला म्हणजे माझ्या भाचीला, त्यांना वाटतंय की मीच त्यांना घ्यायला येतोय. विहानचं त्यांना माहिती नाहीये, तर आपण त्यांना सरप्राईज देणार आहे. तर बघूया त्यांना हे सरप्राईज कसं वाटतंय, ते ते कसे रिॲक्ट करतायत बघूया आता आपण तिकडे गेल्यावर. तर तुम्हाला आता मी थेट भेटतो कणकवली रेल्वे स्टेशन जवळ. जर मध्ये काही मला चांगलं शूट करायला मिळालं तर मी शूट करेनच. तर भेटूयात लवकरच. तर मित्रांनो, विहान ना बराच वेळ जागा होता, आता झोपलाय पाठीमागे. तो का तुम्हाला दिसत असेल मागे, मागच्या सीटवर झोपलाय, त्याला झोप आली होती. तर म्हटलं झोपतो आता, तुला थोड्या वेळात मग स्टेशन आल्यावर उठवतो. तो प्रवास करताना नेहमी झोपतोच, त्याला सवय नाही जास्त प्रवासाला जागे राहण्याची. सो आता इथून कणकवली अकरा किलोमीटर दाखवत आहे आपल्याला. तर अकरा किलोमीटर म्हणजे एक वीस मिनिटात पोहोचू आपण. मला आहे ना गाडी चालवायला, आणि ती पण गावी गावच्या रोडवर खूप म्हणजे खूप भारी वाटतं, मस्त वाटतं. कारण रोड पण आपले मस्त गावचे तुम्ही बघू शकता समोर, खूप क्लीन आहेत, खड्डे नाही जास्त कुठे. आणि अशी वळणं आहेत की ती किती पार करायला जे एक ड्रायव्हिंग करताना मजा येते, त्याचा आनंद वेगळाच आहे. आणि मला ड्रायव्हिंग आणि बाईक रायडिंग भरपूर आवडते.
भरपूरच काम चालू आहे मोठं, कारण मी आताच हल्ली येऊन गेलो तर इथे काही एवढं काम म्हणजे काहीच सुरू नव्हतं. तर चांगलं आहे, वेगाने काम होत आहेत आपल्या गावच्या ठिकाणी. म्हणजे पाऊस पण यायचा आता, त्या अगोदर हे रोडचं काम चालू आहे वाटतं, बहुतेक रोड रुंदीकरणचं काम चालू आहे, कारण आपण चाललोय तेवढाच रोड होता हा सध्या. तर मित्रांनो, विहान देखील उठलाय आता आणि आपण कणकवलीमध्ये पोहोचलो. इथून स्टेशन आहे तीन एक किलोमीटर आहे बाकी आहे. तर आता हे सिटीमध्ये थोडंसं ट्रॅफिक मिळेल आपल्याला, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवतो मी आता. हे बघा, कणकवलीमध्ये आपण पोहोचलो आहोत आणि समोरच आपल्याला ब्रिज दिसतोय, तो म्हणजे मुंबई गोवा हायवे. सो समोर जो वरती ब्रिज आहे तो आपला मुंबई गोवा हायवे आणि पुढे आता आपल्याला राईट मारायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता इथून घ्यायचा आहे लेफ्ट. दोन तीन मिनिटाचा ड्राईव्ह केल्यावर येईल पुढे आता कणकवली रेल्वे स्टेशन. तर हे इथे मित्रांनो आलंय कणकवली रेल्वे स्टेशन. आता आपल्याला राईट घ्यायचं आहे. समोरच स्टेशन आहे, हे बघा. सुशोभीकरणाचं काम चालू आहे रेल्वे स्टेशनचं, कारण जे आता लिस्ट नवीनच यादी आली आहे की भारतामधली जी काही रेल्वे स्टेशन आहेत तिचं सुश-, त्यांचं सुशोभीकरण करायचंय, त्यामध्ये ह्या स्टेशनचं म्हणजेच कणकवली स्टेशनचं सुद्धा नाव आहे. त्याचंच काम खूप जोरात असं सुरू आहे. मित्रांनो, ही बघा बस गेली ना, तर ती आता चाललोय तांबळडेगला, म्हणजे आपल्या मिठबावरूनच जाणार ती वस्तीची बस आहे. तर आता काही मिनिटापूर्वी जे आपल्या समोर म्हणजे पुढल्या बाजूला उभी होती ना बस, ती हीच बस आहे, ही आपल्या मिठबावरनं आलेली आहे. तर ही वस्तीची बस असते. आता ही थेट इथून मिठबावला जाईल, तिथून मग तांबळडेगला वस्तीला थांबेल आणि परत सकाळी स्टेशनला येईल, ज्या लोकांना इथे यायचे त्या लोकांना घेऊन. तर मित्रांनो, हे बघा कणकवली रेल्वे स्टेशन, याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे.
मित्रांनो, गाडी पण आलेली आहे आणि विहान बघा इथे गाडीमध्ये, त्याला सांगितलंय मी लप खाली डोअरच्या. तर आम्ही बघूयात, सरप्राईज देणार आहे. तर दादाला वगैरे कसं सरप्राईज वाटतंय ते बघूयात आता. तर आपण ते येताना बघूयात खाली आणि विहानला लपायला सांगूयात. तर मित्रांनो, हे बघा, दादा वहिनी वगैरे आलेले आहेत, चालतायत. तर विहानला पण मी लपून ठेवलंय, सो त्यांना खाली येऊ दे इथे. आता आपण फ्रंट कॅमेऱ्यामध्ये भेटूयात. तर मित्रांनो, दादा वहिनी येत आहेत आणि ऊन डोळ्यांवर येते, तर विहानला लपून ठेवलंय मी आतमध्ये. तर हे बघा, दादा वहिनी इथून आले. हसतोय दादा. तुम्हाला दिदा दाखवतो आमची. चाकरमने आलेले आहेत, हे बघा. हा दादा, ही वहिनी आणि ही आमची इरा. बायो, बायो हाय कर, हाय हाय कर, कशी आहेस? ही बायोची मम्मी येते मागून, ही बघा. तर आता आपण सामान ठेवूयात गाडीमध्ये आणि थेट गाडीमध्येच भेटूया त्यांना. खूप गरमीतून आलेत, कंटाळले असतील बिचारे. तर वहिनी दरवाजा खोला, दीदीला आतमध्ये बसू द्या. ए सरप्राईज, हे बघा सरप्राईज. हे बघा, हे बघा, हे बघा, खूप दिवसाचं प्रेम बघा कसं होतू चाललंय. तर हे बघा, खूप दिवसांनी भेटले दोघ जण. तर आम्ही सरप्राईज दिलं. तर आता सामान भरतो पटापट आणि तुम्हाला भेटतो मी. तर मित्रांनो, गाडीमध्ये सगळेजण बसले आहेत जे मुंबईवरनं आलेले चाकरमनी. त्यांना पार्सल आपण घेतलंय आणि आता घरी जायला निघालो आहोत. तर खूप दिवसांनी गाठभेट झाली. तर आणि आपल्याला आता जाताना आहे ना, आपल्या गाडीच्या ज्या काचा आहेत त्या उघड्या ठेवून जावं लागणार आहे, कारण आपल्यासोबत जी मंडळी आहेत ना ती ऑमलेट मेकर आहेत, उलट्या कंपनी आहेत, ऑमलेट मेकर आहेत एकदम. तर आता आपल्याला असंच गरमीतच जावं लागणार आहे, एसी पण आपण चालू शकत नाही. तर ही बघा इरा, बायो आमची. ते इरा, कुठे आलीस तू? गावाला आलीस? कोणाच्या गावाला?
मिठबाव. कोणाचं गाव आहे? मामाचं गाव आहे. तर मित्रांनो, ही भाची मुंबईला माझे कॉपी करून स्वतः ब्लॉग बनवते. तर तिचे ब्लॉग्स मी तुम्हाला दाखवेनच, छान आहेत. ती दोन मिनिटात गावी आली आहे. ब्लॉग मध्ये ती बोलली होती कालच्या की दोन मिनिटात मी गावाला जाणार आहे, तर तू दोन मिनिटात आली तिच्या गावी. तर ही असे आहेत चंटू बंटू दोघ जण. हा ना. तर खूप दिवसानंतर एकत्र आले दोघ जण. तर बघूया आता काय धमाल करतात ती गावी. तर भेटूयात आता मिठबाव मध्ये गेल्यावर. मध्ये थोडं सामानही घ्यायचंय, बघू आचऱ्यामध्ये उतरून. तर तुम्हाला आता भेटतो थोड्या वेळानंतर.
आमच्याकडे आईस्क्रीम मिळते.
बाई हसता आमचा भरपूर. कळा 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 कळा. तर मित्रांनो, आपण आता घरी आलो आहोत आणि आपण ज्यांना मगाशी आणायला गेलेलो आपले चाकरमणी, ते आता घरात जाऊन फ्रेश वगैरे होत आहेत. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करा. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.